सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गव्हाची पिकाची काटणी केल्यानंतर हे अशा प्रकारे जो गहू आहे त्यामध्ये आपण हे गोटे टाकावेत बिबामधील. त्याचबरोबर व्यवस्थित उन्हामध्ये गहू सुकवावा, जेणेकरून भविष्यामध्ये दीर्घकाळासाठी आपण त्याचा वापर या ठिकाणी करू शकू. म्हणून आपण ही राशी अशा प्रकारे सुकवावी, जेणेकरून मोठ्या प्रमाणात आपल्याला जास्त दिवस गव्हाचा वापर या ठिकाणी करता येईल. त्याचबरोबर 2 ते 3 दिवस उन्हात वाळवावे. त्याचबरोबर गव्हाचे काही अवशेष पिकाचे असतील तर ते हवेने उडून जातील व जे हिरवे दाणे असतात त्यालाही रंग प्राप्त या ठिकाणी होत असतो. त्यामुळे उन्हाच्या प्रकाशामध्ये गहू वाळवावे, जेणेकरून आपल्याला ते वापरता येतील. आपण जर व्यवस्थित वाळवले नाही तर त्याला कीड लागण्याची शक्यता जास्त असते व गहू लवकर खराब या ठिकाणी होत असतो. काही वेळेस थोडे काही ओंब्या ओल्या स्वरूपात असतात, त्याचीसुद्धा आपण काटणी केली जर असेल तर ते एक प्रकारचे गोळे तयार होऊन गहू खराब या ठिकाणी होत असतो व त्याचा वास येत असतो. म्हणून अशा प्रकारे आपण त्याची उन्हात वाळवणी करावी, जेणेकरून त्याला कीड लागणार नाही व आपल्याला गहू वापरता येईल. त्यामुळे ही काळजी घेणे आवश्यक आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणे. धन्यवाद.